मित्रांनो, महत्वाची आणि आनंदाची बातमी, कारण की या तळोजा फेज 2 मधील पोस्ट ऑफिसच्या ओपनिंग नंतर हे पहिलं पत्र हे कोणी आणि कोणाला पाठवलं हे जाणून घेणं अधिक गरजेचं आहे, कारण की हे महत्वाचं पत्र आहे. या इन्व्हॉल्वमध्ये नेमकं. हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, संकुड यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग असणार आहे दिमागदार, कारण की तळोजा फेज 2 मध्ये पोस्ट ऑफिसचं ओपनिंग झालेलं आहे. मित्रांनो, निस्वार्थपणा आणि कर्तृत्व महान असले की लोकांच्या आपल्याकडून अपेक्षा ह्या वाढत असतात आणि असंच व्यक्तिमत्व आपल्या तळोजात दडलेलं आहे. या गोष्टीवर आपण नजर टाकणारच आहोत, परंतु मित्रांनो तत्पूर्वी या पूर्ण पोस्ट ऑफिससाठी हे उभं राहण्यासाठी रात्रंदिवस जी मेहनत झाली त्या गोष्टीवरती आपण थोडासा आढावा घेऊया, कारण त्या गोष्टीचा आढावा घेणं अतिशय गरजेचं आहे. तुम्ही बघता की या ठिकाणी तुम्हाला मारवामध्ये हा शॉप नंबर 5 दिसतोय. याच ठिकाणी मित्रांनो पोस्ट ऑफिस उभं राहणार आहे, कारण की या गोष्टीसाठी या बॅनरवर दिसणारी सगळी टीम, या टीमने अतिशय मेहनत घेतली. तुम्ही बघताय की वरच्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला काही व्यक्ती दिसतात, कारण की या व्यक्तींमुळे मी पुढे जाऊन बोलणारच आहे, कारण की या व्यक्तींमुळे हे पोस्ट ऑफिस उभं राहिले. तुम्ही बघता की यावरती लिहिलंय की आदर्श सामाजिक संस्था, दिवस रात्र एक केलेले. तुम्ही बघू शकता की या ठिकाणी हे मारवामधील शॉप नंबर 5 आहे. आणि मित्रांनो या ठिकाणी तुम्ही बघता की काही पोस्ट ऑफिसचे अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. यांनी हा जो सेटअप कशा पद्धतीने लागेल याबाबत इथे चर्चा सुरू आहे आणि मला वाटतं की थोड्याच वेळामध्ये इथे सेटअप येणार आहे. तुम्ही बघता की या ठिकाणी तुम्ही आता समोर तुम्हाला ही व्यक्ती, जी व्यक्ती दिसते हीच व्यक्ती आहे मित्रांनो. या व्यक्तीने अतिशय मेहनतीने या पाठपुरावा करून या पोस्ट ऑफिसला आपल्या या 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 तळोजामध्ये, या मारवा सोसायटीमध्ये इथे आणण्याचं काम अतिशय महत्त्वाचं काम केलं, कारण ही व्यक्ती या तळोजाला लाभलेली आहे. तुम्ही बघू शकता की या ठिकाणी आता सेटअप आलेला आहे मित्रांनो, फायनली सेटअप आलेला आहे. आणि या ठिकाणी आता हे जे सेटअप आहे, हे जे खुर्च्या या सगळ्या या ठिकाणी उतरवल्या जाणार. तुम्ही बघताय की हे पोस्ट ऑफिसच्या माणसांबरोबर आपली या आदर्श सामाजिक संस्थेची माणसं देखील या ठिकाणी तळमळीने काम करताना तुम्हाला दिसत आहे. अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, कारण की हे पोस्ट ऑफिस या ठिकाणी होणं गरजेचं होतं. तुम्ही बघताय की या पोस्ट ऑफिसमुळे आपल्याला अतिशय महत्त्वाचा फायदा झाला आहे, कारण की मित्रांनो तुम्हाला या नावड्यामध्ये एक 5 किलोमीटरपर्यंत लांबपर्यंत जाऊन पायपीट करून तुम्हाला तिथपर्यंत जाऊन या सगळ्या गोष्टी कराव्या लागत होत्या, हे बेनिफिट घ्यावे लागत होतं. परंतु मित्रांनो या संस्थेमुळे आपल्याला या ठिकाणी आपल्या अगदी हाकेच्या अंतरावरती आपल्याला या ठिकाणी पोस्ट ऑफिस इथे उपलब्ध करून दिलेले आहे, कारण की हे पोस्ट ऑफिस भविष्यामध्ये अगदी महत्त्वाचं ठरणार आहे. कारण की मित्रांनो यामध्ये बऱ्याच सुविधा आहेत, काही तुम्ही गोष्टी बघू शकता. तुम्ही बघू शकता की सेंट्रल गव्हर्नमेंटतर्फे जे पोस्ट ऑफिस असतं यामध्ये आपल्याला काही योजना दिल्या जातात. त्यामध्ये तुम्ही बघू शकता की PPF आलं, सुकन्या योजना आली, RD आली, IPB account तुम्ही ओपन करू शकता, इन्शुरन्स आलं, सेव्हिंग अकाउंट देखील या ठिकाणी तुम्ही ओपन करू शकता. आणि या सगळ्या गोष्टी, या गोष्टीचा फायदा या तळोजावासियांना इथे होणार आहे. तुम्ही बघू शकता की हे रात्रीचं काम अतिशय पूर्ण झालेलं आहे आणि आता आजचा दिवस उजडलेला आहे. मित्रांनो तुम्ही बघू शकता की या पोस्ट ऑफिसच्या समोर शॉप नंबर 5च्या समोर अतिशय सुरेख अशी रांगोळी काढून इथे तेजमय वातावरण झालेलं आहे. इथे हार देखील या शटरला लावलेला आहे. तुम्ही बघताय की छान असं थाटामध्ये इथे भारतीय डाक या ठिकाणी तळोजा पांचनंद या ठिकाणी इथे उभं राहिलेलं आहे.
मला खरंच सॅल्यूट करावं असं वाटतं की या आदर्श सामाजिक संस्थेने या ठिकाणी काहीतरी वेगळं करून दाखवलं. तुम्ही बघू शकता की अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, कारण या गोष्टीमुळे या मारवाला, आसावीरला, केदारला आणि या धनश्रीला नक्की चांगला भाव येणार आहे. कारण की अशा गोष्टी, अशा सुखसुविधा या ठिकाणी जर आल्या तर नक्कीच मित्रांनो चांगलंच कुठेतरी तुम्ही बघू शकता की आपल्या या माजी नगरसेवक संतोष भोईर साहेबांनी देखील आपल्या या महत्त्वाच्या माणसाला इथे सेल्फीमध्ये कैद केलेले नाही आणि हीच व्यक्ती आहे जी या व्यक्तीमुळे या ठिकाणी पोस्ट ऑफिस आलेलं आहे. राजीव सिन्हा यांचं या ठिकाणी मी माझ्या चॅनलच्या वतीने अतिशय इथे आभार व्यक्त करतो की कारण की अतिशय महत्त्वाची अपडेट तुमच्यामुळे आम्हाला इथपर्यंत पोहोचलेली आणि या अपडेटमुळे या तळोजेवासियांची पायपीट वाचलेली, कारण की नावड्यापर्यंत 5 किलोमीटरपर्यंत जाऊन त्यांना तिथे जाऊन या पोस्टाचं काम करावं लागत असे, परंतु आता या पोस्ट ऑफिसमुळे त्यांचा हा जो भार आहे हा हलका झाला आहे. तुम्ही बघू शकता की अतिशय महत्त्वाची बातमी, कारण की तळोजावासियांना कुठेतरी दिलासा मिळालेला आहे. तुम्ही बघू शकता की या ठिकाणी मित्रांनो अतिशय महत्त्वाची अपडेट, कारण की मित्रांनो ज्या व्यक्तीमुळे ही गोष्ट सक्सेस झाली ती व्यक्ती आज कुठेतरी एक वेगळं कारण करू पाहते. कारण तुम्ही बघू शकता की या पोस्ट ऑफिसमध्ये पहिलं लेटर, पहिलं इन्व्हलप या ठिकाणाहून आता जाणार आहे. ते कोणाला जाणार आहे, कशा पद्धतीने, तुम्ही बघू शकता की या ठिकाणी स्वतः राजीव सिन्हा हे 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 एका व्यक्तीला हे पत्र पाठवत आहे. हे इन्व्हलप आता इथे पॅक झालेलं आहे, ते बंद झालेलं आहे, कारण की या इन्व्हलपमध्ये त्यांनी असं लिहिलेलं आहे, कारण की हे इन्व्हलप जाणार आहे आपल्या मिनिस्टर ऑफ कम्युनिकेशन डिपार्टमेंटला. या ठिकाणी जी अश्विनी वैष्णव मॅम आहेत यांनी या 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 कामाला दुजोरा दिलेला आहे, कारण की या व्यक्तीमुळे ही जी हालचाल झालेली आणि या हालचालीमुळे हे पोस्ट ऑफिस आज या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. तुम्ही बघू शकता की अतिशय महत्वाचे, कारण की या गोष्टी या इथं घडणं गरजेच्या होत्या, कारण की या गोष्टीमुळे तळोजावासियांना कुठेतरी चांगला दिलासा मिळालेला आहे. आणि खरंच या आदर्श सामाजिक संस्थेने एक वेगळं काहीतरी करून दाखवलंय. अशाच गोष्टी जर या तळोजामध्ये घडत राहिल्या तर नक्कीच तर या तळोजाचं रुपडं बदलायला काही वेळ लागणार नाही, कारण की या गोष्टी होणं अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्ही बघू शकता की या ठिकाणी अतिशय महत्त्वाचं ही अपडेट आहे.
मिलेगा। यहाँ पोस्ट ऑफिस में आपको एसबी मतलब जो सेविंग्स बैंक का हमारा एक्टिविटी है, उसमें आपको सुकन्या समृद्धि अकाउंट्स, मतलब छोटे बच्चों, लड़की के लिए, लड़की बच्चा है ना उनके लिए पीपीएफ अकाउंट्स के बारे में, मतलब उसका भी जमा यहाँ पे हो जाएगा पीपीएफ का। तीसरा जो है RD, recurring deposit, time deposit, monthly income scheme और जो भी हमारा महिला सम्मान सेवा मतलब योजना है उसका भी डिपॉजिट आप यहाँ पे कर सकता है। ये बैंकिंग का हो गया। फिर इंश्योरेंस का जो भी सुविधा है, जैसे पीएलआई और आरपीएलआई, पोस्टल लाइफ इंश्योरेंस और रूरल पोस्टल लाइफ इंश्योरेंस, उसका भी आपको मिलेगा यहाँ पे सुविधा है। तीसरा आपको बुकिंग, जैसे हमारा speed post, registered post, parcel booking जो भी कर रहे हैं आपको इसमें कर सकता है आप, इनलैंड लेटर, पोस्ट कार्ड जो भी है। और फोर्थ हमारा जो अदर काउंटर सर्विस है, जैसे आधार का हो गया और एक आपका आईपीपीबी पता है आप लोगों को, आजकल जो मोबाइल बैंकिंग है, इंटरनेट बैंकिंग है, वो पोस्ट ऑफिस के तरह भी आप कर सकते हैं यहाँ पे। जैसे आप अपने पोस्टमैन को घर में बुला के वो आप फिंगरप्रिंट दे के आप।
म्हणजे आजपर्यंत मी जे बघितलेलं कलेक्टर असो कुठे असे जे बाहेरचे कार्यकर्ते असतात तेच उद्घाटक मेन असतात. बबनदादा पाटील साहेब आणि शाहिदभाईंनी जी मेहनत केली ते आणि सर्वात वरिष्ठ.
वाल्यांना काम केला, त्यांचं कामही बंद केलं. पण आपलं पेंजरकर आले म्हणतो आपला काम आहे. तुला आरोग्य फोन केला.
पोस्ट ऑफिसचं उद्घाटन बबनदादा पाटील साहेब यांच्या हस्ते आणि मोहम्मद पोस्ट ऑफिसचे वरिष्ठ अधिकारी मोहम्मद साहिद साहेब यांच्या हस्ते झालेलं आहे.
कार्यक्रमामध्ये उपस्थित सर्व मान्यवर, सन्माननीय मोहम्मद साहिद साहेब, अमोल राऊतजी आणि नितीन राऊतजी, आमचे बबनदादा दावडेकर साहेब, अफरोज शेखजी, हरीशदादा संतोष भोईरजी, राजू सिनाय साहेब, विभास म्हात्रेजी आणि सर्व मान्यवर, शुभम बिल्डरचे पाटील साहेब, सर्व. जवळजवळ 2 ते 2.5 वर्ष झाले हा जो दरम्यान अंतर होता 5 किलोमीटरचा तळोजा MIDCचा आज दूर झालेला आहे. आपल्या तळोजा शहराला एक भारतीय डाक ऑफिस हे मिळालेलं आहे. याचा आम्हाला सर्व शहरवासियांना आनंद आहे. मानव सोसायटीचे सदस्य इथे बसलेले आहेत, शहरवासी इथे बसलेले आहेत. आम्ही माननीय सिडकोचे प्रशासकीय अधिकारी, पनवेल महानगरपालिका, त्याचप्रमाणे मंत्रालय आणि लोकायुक्त यांचे आभार व्यक्त करतो. साहेब, जवळजवळ किती वर्ष झाली आम्ही
इसमें तो सबसे ज़्यादा हम लोग जो थैंकफुल है वो है अश्विनी वैष्णव सर, जिन्होंने ये लोग बार बार कैंसिल करने के बाद भी उन्होंने परमिशन दिया। उसके बाद जो पिछले SSP जो थे इची सर, उन्होंने इसको प्रोसेस कराया और नितिन येवले सर ने इसको कंप्लीट ही करा दिया। और दूसरा बात है कि जो हरीश टिनी सर ने बोला कि बच्चे लोगों को मालूम होना चाहिए कि पोस्ट ऑफिस क्या है, और ये मैंने ऑलरेडी फेस कर चुका हूँ कामोठे में कि कोई बच्चा कुरियर का शॉप में जाके बोल रहा था पोस्ट ऑफिस, उसको मालूम ही नहीं था कि ये कुरियर है और पोस्ट ऑफिस अलग होता है। तो वो ज़रूरी चीज़ है, पोस्ट ऑफिस क्या है और ये सबसे इम्पोर्टेंट चीज़ है कि कोई भी लेटर जाना है, कोई भी कुरियर जाना है, पार्सल जाना है, इसके ऊपर हम ट्रस्ट।
नक्कीच राजीव सर आणि अंकुश गायकवाड सर, कारण की तुमच्या या तुमच्या टीममुळे, या आदर्श सामाजिक संस्थेमुळे या तळोजावासियांना कुठेतरी दिलासा मिळाला आहे आणि तो दिलासा मिळणं गरजेचं होतं आणि त्यामुळे या तळोजावासियांचा खूप फायदा होणार आहे. तुम्ही बघू शकता की या ठिकाणी नारी शक्तीने देखील या राजीव सिन्हा सरांचा सत्कार केलेला आहे, धन्यवाद दिलेला आहे. तुम्ही बघू शकता की हे होणं गरजेचं आहे. या मोटिवेशनमुळे पुढच्या गोष्टी, पुढचं काम करायला गती मिळते आणि ते गरजेचं आहे. जर हा ब्लॉग आणि हे आजचा अपडेट तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण की सबस्क्राईब करणं अतिशय गरजेचं आहे, कारण की असेच नवनवीन आणि दिमागदार आणि चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत हे संकुडी यूट्यूब चॅनल घेऊन येत असतं. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद, बाय बाय.